हिंगोलीत कृषी सहाय्यकांचं धरणे आंदोलन, विविध मागण्यांसाठी आवाज बुलंद. जिल्हा कृषी कार्यालयासमोर आजपासून कृषी सहाय्यकांनी विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन सुरू केलं आहे. राज्यभरातील कृषी सहाय्यक या आंदोलनात सहभागी झाले असून त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये कृषी सेवकांची पदे रद्द करून नियमित सहाय्यक पदावर निवृत्ती देणे, पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करणे यांचा समावेश आहे. लवकरच खरीप हंगाम व पावसाळा सुरू होणार असल्याने कृषी सहाय्यकांनी त्यांच्या मागण्यांवर तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. या आंदोलनामुळे आगामी हंगामातील शेतकरी सल्ला व सेवा यावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
मदतनीसची खूप आवश्यकता आहे. जसे की इतर डिपार्टमेंटला तलाट्याला कोतवाल आहे, ग्रामसेवकाला ऑपरेटर आहे, पण कृषी सहाय्यकाला कोणीही मदतनीस नाही.
शेतकऱ्यांसाठी ज्या निविष्ठा येतात तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये, त्या निविष्ठा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शासनातर्फे कोणतीही सुविधा नाही. त्यामध्ये आपल्या कृषी सहाय्यकाची अवहेलना होत आहे. त्यामुळं शासनाने निविष्ठा वाटप करण्यासाठी सुसूत्रता आणून कृषी सहाय्यकांना न्याय द्यावा.
आज महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जिल्हा हिंगोलीच्या वतीनं जिल्हा अधीक्षक अधिकारी, कृषी अधिकारी कार्यालय हिंगोली समोर आम्ही धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. हा बसण्याचा उद्देश एकच आहे की शासनाने शासनाकडे जे जे काही आमच्या प्रशासनाकडे प्रलंबित मागण्या आहेत, त्याच्यामध्ये पहिली मागणी म्हणजे कृषी सहाय्यकाचं प पदनाम सहाय सहाय्यक कृषी अधिकारी करणे. दुसरं मागणी म्हणजे कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक करणे. त्याच्यानंतर तिसरी मागणी म्हणजे सर्वात महत्त्वाची म्हणजे डिजिटल जमान्यामध्ये जी डी डिजिटल सगळं चालू असताना कृषी सहाय्यकांना कुठल्याही सोयीसुविधा उपलब्ध नाही, ज्याच्यामध्ये लॅपटॉप असेल, टॅब असेल किंवा प्रिंटर असेल, की ज्याच्या माध्यमातून शासनाला किंवा शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही मदत करत. आमची एकच इच्छा आहे की शे शेतकऱ्यांच्यासाठी जे काही डिजिटल साहित्य लागते ते साहित्य शासनाने लवकरात लवकर कृषी सहाय्यकांना पुरवावे, की जेणेकरून शेतकऱ्याच्या अडचणी लवकर सोडल्या जातील.